डॉक्टरने पेशंटला रोज पाच किलोमीटर चालायला सांगितले. सहा महिन्याने पेशंटने डॉक्टरांना फोन केला आणि सांगितले, मुंबईला पोहोचलोय, थांबू की पुढे चालू गुजरातपर्यंत? मुलगी, तुम्ही मला लिफ्ट दिली तर मी तुम्हाला माझा मोबाईल नंबर देईन. मुलगा, जिथे जायचे आहे तिथे सोडेन, नंबर वगैरे राहू दे, फक्त शंभर रुपयाचे पेट्रोल टाक. महागाईने मुलांना पण सज्जन बनवले आहे. अजय एकदा नोकरीसाठी मुलाखत द्यायला जातो. बॉस, कल्पना कर तू एका इमारतीच्या आठव्या मजल्यावर आहेस आणि इमारतीला भयानक आग लागली. तर तू तिथून कसं बाहेर पडशील? अजय, सोपं आहे, मी कल्पना करणं बंद करेन. राजू, काय गं प्रिया, तू किती वाजता रोज उठतेस? प्रिया, आपला काही वेळ काही नाही. जेव्हा मनात येईल तेव्हा झोपते, जेव्हा मनात येईल तेव्हा उठते. राजू, आईला सेम टू सेम माझ्या कुत्र्यावर गेली आहेस. प्रिया बेहोश, राजू मदहोश. डॉक्टरने पेशंटला रोज पाच किलोमीटर चालायला सांगितले. सहा महिन्याने पेशंटने डॉक्टरांना फोन केला आणि सांगितले, मुंबईला पोहोचलोय, थांबू की पुढे चालू गुजरातपर्यंत? मुलगी, तुम्ही मला लिफ्ट दिली तर मी तुम्हाला माझा मोबाईल नंबर देईन. मुलगा, जिथे जायचे आहे तिथे सोडेन, नंबर वगैरे राहू दे, फक्त शंभर रुपयाचे पेट्रोल टाक. महागाईने मुलांना पण सज्जन बनवले आहे.